Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचे कटाची आमटी म्हणजे येळवण्याची आमटी. यासाठी मी खोबरं, लसूण आणि कांदा भाजलेला हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि आपल्याला हे येळवण काढून घेतलेलं आहे. म्हणजेच आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पाणी आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला वाटून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, असं हरभऱ्याची डाळीचं पाणी आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला बारीक करून टाकलेली आहे. ही असं घट्टसरपणा येण्यासाठी आपण डाळ टाकतो. तर पातेल्यामध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गरम झाल्यानंतर ना मोहरी टाकायचे, जिरे टाकायचे आणि हे वाटण करून घेतलेले होते. ती मोहरी तडकल्यानंतर ना आपल्याला हे वाटण टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. छान असा आपल्याला हे सगळं सारण सगळं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये नंतर ना टोमॅटो टाकायचा आहे. शक्यतो कोण जास्त महिला घालत नाहीत येळवण्याच्या आमटीमध्ये, कटाच्या आमटीमध्ये टोमॅटो, पण मी घालते, कारण यामुळे या आपल्या आमटीला द्विगुणित चव येते, छान अशी उत्तम चव येते. तर तुम्ही पण घालून बघा. तर यामध्ये मी गरम मसाला टाकला आहे आणि इसूर टाकला आहे. आपल्याला जेवढं तिखट लागते त्या प्रमाणात तुम्ही इसूर टाकू शकता आणि गरम मसाला पण टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला हे टोमॅटोला छान असं तेल सुटलेलं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये येळवण घेतलं होतं तेच भांडं मी गॅसवर ठेवून याला उकळी काढत आहे. मी येळवणाला छान एक उकळी काढल्यानंतरनं आपल्या या येळवणाची छान अशी टेस्ट आणखीन वाढणार आहे. तेव्हा आपण ह्या मसाला आपला भाजून झालेला आहे, यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि हे येळवण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आपला आता या भाजीला उकळी काढल्यानंतरनं अशी कटाची आमटी तयार झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला हिरवी कोथिंबीर असली तर तुम्ही वर टाकू शकता. तर आपली अशी येळवणाची आमटी झालेली आहे. याला एक उकळी काढल्यानंतर आपल्या अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या या सा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.